जय श्रीराम.
जय श्रीराम.
म्हणजे चहाला वेळ आहे म्हणून
पुन्हा एकदा जय श्रीराम.
श्रीराम नक्षत्र ज्योतिष MANDAL, त्याचे सर्वे सर्वा मोहनशास्त्री पूर्णपात्रे गुरुजी यांनी त्यांच्या पिताश्रींच्या स्मरणार्थ आज हे जे ज्योतिष अधिवेशन आयोजित केलेलं आहे, जरी आज दुपारनंतरच्या सत्रात मी असलो तरीसुद्धा आत्ता इथून त्यांना मी या त्यांच्या कार्यासाठी खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अशी संमेलनं होत राहणं आवश्यक आहे. या इथं ज्योतिष अभ्यासकांनी येणं आवश्यक आहे. या सगळ्याचा विचार करून कोणत्याही अभ्यासकाकडून एक रुपयासुद्धा शुल्क न घेता सगळ्यांना इतकं सुग्रास भोजन, सुंदर नाश्ता, स्मृतिचिन्ह आणि त्याचा प्रत्येकाचा गौरव करणं, आणि हे सगळं कशासाठी, तर या ज्योतिषशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हे जीवाचं रान करून त्यांनी आज हा जो काही कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे तो खरोखरच अतिशय सुंदर आहे असं मला या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा नमूद करावं असं वाटतं. आणि असे कार्यक्रम दरवर्षी व्हावेत. गुरुजी एकच गोष्ट सांगतो, मीही एक संस्था चालक आहे, आपण एक संस्था चालवत आहात, आपल्या पाठी म्हणत नाही, एवढा मी मोठा नाही, पण तुमच्या प्रत्येक कार्यात मी कायम सहभागी असेन. जे काही तुम्हाला सहकार्य माझ्याकडून लागेल ते खुल्या दिलानं मला सांगा. मी फक्त तुमच्यापासून अंतराने लांब आहे, पण अंतःकरणाने निश्चितपणे अगदी जवळ आहे. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही मला जरूर सहभागी करून घ्यावं आणि विना अपेक्षा मी तुमच्या प्रत्येक कार्यात सहभागी होईन, एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला वचन देतो. धन्यवाद. माझा विषय आहे कुंडली पाहताना, कारण मूळ विषयाकडे वळणं महत्त्वाचं आहे, वेळेची कमी आहे, त्यामुळे कुंडली पाहताना हा जो विषय आहे हा जास्तीत जास्त कमी वेळात मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता कुंडली पाहताना म्हणजे काय, वधूवरांची कुंडली पाहतानाचा असा विषय नाही आहे.
आपण सर्व ज्योतिष अभ्यासक आहात.
रेकॉर्ड कसं?
ज्योतिषाच्या समोर ज्यावेळेला एखादी कुंडली येते त्यावेळेला त्या कुंडलीचा ABHYAS करून आपल्याला जातकाला त्याच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात.
करायचं.
एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो. परवाच माझ्या समोर एक जातक येऊन बसले. जास्त लांब नाही, 101 किलोमीटर अंतरावरून ते माझ्याकडे आलेले होते.
Video recording.
त्यांनी मला कुंडली पुढे दिली. मग मी ती माझ्या लॅपटॉपवर कुंडली फीड केली.
धरावं लागेल.
कुंडलीचं 2 मिनिटं अवलोकन केलं
व्हिडिओ रेकॉर्ड आहे.
मी पाठव, ऑडिओ पाठवतो.
आणि त्यांना प्रश्न विचारला. म्हटलं बोला बोला, म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा आहे ना, त्यांचं जे काही अडचणी असतील किंवा ते ज्या कारणासाठी माझ्याकडे आलेले आहेत त्यांच्या मनातला प्रश्न काय आहे हे त्यांनी मला सांगणं अपेक्षित असतं. मी तीनदा म्हणालो, अहो बोला, काय म्हणताय, काय अडचण आहे? आणि मग चौथ्यांदा जरा सिंह ना हो, त्याने बिचारने आमच्या ते बघा मागे बसले होते, आत्ताच बाहेर गेले बहुतेक, त्याने आता सिंह राशीवर सांगितलं नाही, शनी तुम्हाला 2.5 वर्ष पुढं वाट लावणार आहे. मी आहे सिंह, त्या शनीलाच बघून घेतो पुढची 2.5 वर्ष. मी त्यांना पटकन म्हटलं, अहो तुम्ही कशासाठी आलाय? मी तुम्हाला 4 वेळा विचारलं की तुमचं काम काय आहे बोला. तर म्हणले नाही, सगळंच बिघडलंय, तुम्हीच बोला. ही 4 दिवसांपूर्वी घडलेली हकीकत मी तुमच्यासमोर मांडतोय आणि नशिबाने ती हकीकत घडली म्हणून या विषयाची सुरुवात करताना मला ही गोष्ट तुमच्यासमोर ठेवता येते. तुम्हीच बोला म्हटल्यानंतर मग काय आणखीनच माझं जरा थोडं थोडं चढायला लागलेलं होतं. मी लगेच माझ्या बाजूला लेटर होतं, पॅड उघडलं आणि 8 गोष्टी धाडधाड धाडधाड लिहिल्या. साधारण 2 ते 2.5 मिनिटांमध्ये मी 8 गोष्टी लिहिल्या, कागद फाडला आणि त्यांच्या हातात दिला. म्हटलं चला, झालं तुमचं काम. त्यांनी कागद वाचला आणि मग पोपटासारखा बोलायला लागला माणूस कागद वाचल्यानंतर. म्हणजेच काय, समोर बसलेल्या जातकाच्या मनामधला प्रश्न हा तुमच्यामध्ये ज्या वेळेला अंतःकरणामध्ये उतरेल त्यावेळेला तुम्ही त्याला योग्य मार्गदर्शन करणार आहात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग त्याच्या मनात प्रश्न कोणता आहे हे तुम्हाला कसं कळणार? ज्या वेळेला त्याची कुंडली तुमच्या समोर आहे, अहो साधी गोष्ट आहे, त्याचा चंद्र बघा कुठं फिरतोय आता, त्याच्या लग्न कुंडलीप्रमाणे तो जिथं आहे त्या स्थानाविषयीचा त्याचा प्रश्न असलाच पाहिजे. 12 स्थान आहेत, प्रत्येक स्थानाला 3 मूलभूत महत्त्वाचे मुख्य प्रश्न आहेत, म्हणजे एकूण 12 स्थानांचे 36 प्रश्न आहेत. याच्या बाहेर त्याचा प्रश्नच असत नाही. त्याचे बाकीचे कंगोरे वेगळे असतात, प्रत्येक प्रश्नाचे अनेक उपप्रश्न तयार व्हायला लागतात.
मग तुम्हाला ते कळलं पाहिजे की याचा प्रश्न कोणत्या स्थानाचा आहे मुळातच, आणि तो एकदा तुमच्या लक्षात आला की याचा चंद्र कसा आहे, आत्ताचा कुठं आहे, मूळ कुंडलीतले ग्रह कसे आहेत, की तुम्हाला फार वेळ लागतच नाही ना. मग याच्यासाठी तुमची तयारी काय असायला पाहिजे? मी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत असतो की जर ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्हाला पुढं जायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला पंचांग अतिशय उत्तम कळणं आवश्यक आहे. आणि नुसतं पंचांग कळणं हा भाग नाही, तर उत्तम ज्योतिषी होण्यासाठी त्या पंचांगामध्ये दिलेल्या दोन गोष्टी अत्यंत उत्तम ज्ञात असणं आवश्यक आहे. वाचून नाही, तुम्हाला ज्ञात असणं आवश्यक आहे. आणि त्या अगदीच सुरुवातीला पंचांगाच्या दिल्या आहेत. त्यातलं पहिलं आहे ग्रहशील चक्र आणि दुसरं आहे अवकहडा चक्र. माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो, ज्याला ग्रहशील चक्र उत्तम कळलं आणि ज्याला अवकहडा चक्र उत्तम कळलं तो उत्तम ज्योतिषी झालाच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल याचा अर्थ काय? ग्रहशील चक्रामध्ये ग्रहांसंबंधी अ पासून ज्ञ पर्यंत सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. कोण कोणाचे मित्र आहेत, कोण कोणाचे शत्रू आहेत, कोण कोणाचे सममित्र आहेत, उच्च काय आहे, नीच काय आहे, अंश काय आहे, दिशा कोणती आहे, तत्व कोणतं आहे, सगळंच दिलेलं आहे. म्हणजे ग्रहांची पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. अधिमित्र अधिशत्रू एवढंच फक्त त्याच्यात नाहीये, पण सम तर आहे. आता हे आहे अवकहडा चक्रामध्ये अश्विनीपासून रेवतीपर्यंत 27 नक्षत्र, त्याचे 4 चरण, त्याचे असणारे सगळे मालक, हे सगळं दिलेलं आहे. मग मी आमच्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्हाला गोचर कळलं, पुढे तुम्हाला दशा कळायला पाहिजेत, नक्षत्र कळायला पाहिजेत. मग जी 9 नक्षत्र दिले आहेत 3 स्टेपमध्ये दिले आहेत, 4 राशींना वर 9, 4 राशींना खाली 9 आणि पलीकडच्या पानावर 4 राशींना 9, म्हणजे 27 नक्षत्रांचे सुद्धा 3 भाग केलेले आहेत. आता लोकांना विचारलं दशा कोणती, तर असेच करतात लोक. मी एक साधं सोपं सांगतो, दशा कशा लक्षात ठेवायच्या. केशूर चमरा गुशगु, केशूर चमरा गुशगु.
कळलं का? दशा कशा लक्षात ठेवायच्या? केशूर चमरा गुशबू, म्हणजे अश्विनी वाघा मूळ के केतू, केतू शुक्र रवी चंद्र मंगळ राहू गुरु शनी बुध, केशूर चमरा गुशबू, 9 नक्षत्र, 9 नक्षत्र आणि 9 नक्षत्र. इतकं तुम्हाला कळलेलं असलं की तुम्ही अर्धे तयार व्हायला लागता. आणि मग ज्या वेळेला कुंडली तुमच्या समोर येते त्यावेळेला कुंडली कशी बघायची हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत असणं आवश्यक आहे. कुंडलीचा आत्मा काय आहे? कुंडलीचा आत्मा काय आहे? तर कुंडलीचा आत्मा म्हणजे त्याचा पहिला त्रिकोण आहे, धर्म त्रिकोण आहे, किंवा ज्याला भाग्य त्रिकोण आपण म्हणतो हा आहे. मग पहिल्यांदा कुंडली समोर आल्यानंतर त्याचा हा 1, 5, 9 या 3 स्थानांनी तयार होणारा धर्म त्रिकोण कसा आहे, त्यातले ग्रह कसे आहेत, कुठं पडलेले आहेत, कोणाच्या युतीत आहेत, कोणाच्या योगात आहेत, कोणाच्या दृष्टीत आहेत, याचा ABHYAS करा. लग्नेश आणि राशीस्वामी याचा स्वतंत्रपणे आपल्याला विचार करता आला पाहिजे. आता मी 1, 5, 9 म्हणत असताना 1 हा कायम येतच राहणार आहे, कारण तो लग्नेश असणार आहे. त्यामुळे त्याचा विचार प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला तुम्हाला करावाच लागतो, लग्नेशाचा आणि राशीस्वामीचा. मग 1, 5, 9चा एकदा तुमचा विचार तयार झाला की त्यानंतर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे ते त्रिकस्थानांकडे, 6, 8 आणि 12. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये वादळं निर्माण करायला ज्या प्रकारे ही स्थानं कारणीभूत ठरतात, त्याच प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये अनंत चांगल्या गोष्टी करायला सुद्धा हीच स्थानं कारणीभूत ठरतात. हे लक्षात ठेवा. आयुष्यातल्या कर्मासाठी षष्ठ स्थान खूप महत्वाचं आहे. तुमचं वास्तू, वाहन, जागा, जमीन, जुमला या सगळ्यासाठी व्ययस्थानही तेवढंच महत्वाचं आहे. मातेचा विचार करायला गेलात की अष्टम स्थान सुद्धा तुम्हाला तेवढंच महत्वाचं आहे. मग हे तुम्हाला कळत गेलं पाहिजे, या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. मग याचा विचार का आपल्याला करायचा आहे, कुंडलीचा दर्जा काय हे आपल्याला कसं कळणार आहे? मग 6, 8, 12चे ग्रह कुंडलीमध्ये कसे आहेत ते बघा. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, 6, 8 आणि 12 या 3 स्थानांचे ग्रह हे नेहमी कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीत असावेत. नेहमी कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीत असावेत की ज्या स्थानांना आपण दुस्थानं किंवा त्रिकस्थानं म्हणतो किंवा अशुभ स्थानं म्हणतो, वाईट स्थानं म्हणतो, त्यांचे ग्रह नेहमी कुंडलीमध्ये चांगले असावेत की त्या स्थानांची अशुभ फलं ही तुम्हाला निश्चितपणे कमी होताना दिसून येतात.
थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न आहे माझा, कारण माझा विषय कमी वेळामध्ये तुमच्यासमोर मांडून मला इथून तिथे जाऊन बसायचं आहे, कारण माझ्या पुढचे परत तयार आहेत आणि 2 मिनिटं मी आधी घेतलेली आहे विषयाच्या बाहेरचं बोलायला म्हणून. म्हणजे हा झाला दुसरा टप्पा. आणि तिसरा टप्पा, हा तिसरा टप्पा म्हणजे केंद्र. आता केंद्र म्हणताना काय, 1 4 7 10 केंद्र झाली. 1 तर पाहून झालंच आहे लग्नेश म्हणून पण, 1 5 9 म्हणून पण, बरोबर आहे. उरली 4 7 आणि 10. कुंडलीमध्ये 2 आणि 7 या स्थानांना आपण मारक आणि बाधक स्थान म्हणतो. याच्यामुळे तिसरं जे केंद्र आहे सप्तम स्थान, याचा विचार तुर्ताला बाजूला ठेवा. मग मुख्य केंद्र उरतात 2, 4 आणि 10. मग या 2 स्थानांना तेवढंच महत्त्व द्या की 4 आणि 10 या 2 केंद्रांचे स्वामी कुंडलीमध्ये कसे आहेत, त्यांचा लग्नेश आणि राशी स्वामीशी संबंध कसा आहे. जसं 6 8 12चा संबंध हा लग्नेश राशीस्वामीशी कसा आहे हे बघायचं आहे. 5 आणि 9चा संबंध लग्नेश राशीस्वामीशी कसा आहे हे बघायचं आहे. हे सगळं ज्या वेळेला तुम्ही बघता, अर्थात हे बघायला डोक्यावरून पाणी गेलं तर 2 मिनिटं लागतात. ज्याला कुंडली कळते, ज्याला थोडंसं काही शिकलेलं आहे खऱ्या अर्थानं, पाट्या टाकून डिग्र्या घेतलेल्यांचा विषय नाही, तर त्याचा 2 मिनिटाचा विषय हा लक्षात घ्या. 2 मिनिटात कुंडली तुम्हाला कळलीच पाहिजे. मग तुम्हाला पुढचा क्लू दिला मी की समोर बसल्या जातकाच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्याचा चंद्र बघा. म्हणजे समोरच्या जातकाच्या मनातला प्रश्न हा तुम्हाला कळायला लागतो. आणि मग सध्याच्या परिस्थितीमध्ये त्याचं गोचर काय आहे हे बघा, म्हणजे आत्ताची त्याच्या ग्रहांची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला कळून येईल. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की गोचर बघत असताना फार मोठा विचार करण्याची आवश्यकताच नाही. 12 ग्रहांचं गोचर बघता तुम्ही, त्यातले 7 ग्रह हे फिक्स असल्यासारखे असतात. गुरु 13 महिने एका राशीत असतो, शनी 2.5 वर्षे एका राशीत असतो, म्हणजे स्थान बदल किंवा राशी बदल त्याचा होत नाही. राहू केतू 1.5-1.5 वर्ष असतात, हर्षल 7 वर्ष असतो, नेपच्यून 13 वर्ष असतो आणि प्लुटो हा 25 ते 31 वर्ष हा एका राशीमध्ये असतो.
आता मी पुढच्या मुद्द्याकडे येतोय. अनेकदा लोक असं म्हणताना ऐकलंय, फार मोठे ज्योतिषी, आम्ही राहू केतू मानतच नाही. गेले दिवस बाबानो, 21व्या शतकात 17व्या वर्षी जीन पॅन्ट जर घालत असाल तर हे विचार सुद्धा बदलावे लागतील. आजच्या काळामध्ये कुंडल्यांवर प्रभाव टाकणारे सगळ्यात मोठे महत्त्वाचे ग्रह जर कोणी असतील तर ते राहू केतूपासून पुढचे ग्रह आहेत, लक्षात ठेवा. आणि मी हे नुसतं बोलत नाहीये, मी हे काही वर्षांच्या अभ्यासानंतर आज तुमच्या समोर या गोष्टी बोलतोय. राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटोवर अजून पूर्ण संशोधन झालं नाहीये, पण हर्षल आणि नेपच्यून हे ग्रह, राहू केतू सारखे ग्रह हे तुमच्या कुंडलीवर जास्तीत जास्त प्रभाव टाकणारे आत्ताच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मी काहीतरी बोलत नाहीये, हर्षल नेपच्यून हे ग्रह ज्या ठिकाणी स्थित होते, ज्यावेळा शोध लागला त्यानंतर आत्ताच्या काळामध्ये हे दोनही ग्रह पृथ्वीच्या थोडेसे जवळ यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा प्रभाव हा पृथ्वीवरच्या जनमानसावर आणि पूर्ण सृष्टीवर आपल्याला अधिक प्रमाणात होताना दिसतोय. या हर्षलचं एक छोटंसं मी उदाहरण तुम्हाला सांगतो. तुम्ही जर सर्वसाधारणपणे 1980 नंतरच्या पिढीकडे जर पाहिलं तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने, आता जर लक्ष दिलेलं नसलं कधी तर आता द्यायला लागा. आई वडील ठेंगू आणि मुलं उंच आहेत. बघा तुम्ही विचार करून, हा प्रभाव कोणाचा आहे? हा प्रभाव शनीचा नाहीये, हा प्रभाव आहे हर्षलचा. लक्षात घ्या. म्हणजेच या ग्रहांचा आत्ता मानवसृष्टीवर, सगळ्या जातीवर प्रभाव पडतो आहे. म्हणजे यांचा विचार आपल्याला नाकारून चालणार नाहीये. म्हणून कुंडली पाहत असताना आपल्याला रवीपासून सुरुवात करून प्लुटोपर्यंत जाणं आवश्यक आहे. आणि हा जर विचार आपण केला तर कुंडली आपल्याला योग्य पद्धतीनं कळू शकते. हा एक लक्षात घ्या, बॅटिंग करायची नाही नुसती. बसला तर बसला, नाही तर दांडीगुल नाही करायचे आपल्याला. ज्या वेळेला आपण ज्योतिषी म्हणून एखादी जागा घेतो, एखादं ऑफिस सुरू करतो, त्यावेळेला माझ्याकडे आजही शॉप ॲक्ट लायसन आहे. संस्था आज आमची फार मोठी आहे, रजिस्टर्ड आहे, ISO मानांकित भारतातली आमची एकमेव संस्था आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो.
पण तरीसुद्धा माझं शॉप ॲक्ट लायसन काढलेलं आहे, म्हणजेच मी दुकानदार म्हणून बसलोय, लक्षात घ्या. इथं भावभावना गुंतवू नका, नको त्या गोष्टीत पडू नका. आजकालचं ज्योतिष हे तेवढंच प्रगत झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा विचार करताना तुम्ही अशा पद्धतीनं करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे असं नव्हे तुम्ही काही न करता 4 दिवस आंघोळ न करता पण ऑफिसला जाऊन बसा. तुम्ही शुचिर्भूत असलंच पाहिजे, तरच तुमच्या मुखातून बाहेर पडणारं, वाणीतून बाहेर पडणारं योग्य पद्धतीनं पडणार आहे. पण ते पडत असताना उगाच नको त्या अंधश्रद्धांना बळी पडू नका. प्रत्येक वेळेला तुला साडेसात आहे आणि मंगळ आहे, हा हे मानू नका. मंगळाचा दोष काय ॲक्च्युली याचा विचार करा. साडेसातीचा प्रभाव कसा आणि किती वेळा होणार आहे याचा विचार करा. आता शनिवारचं व्याख्यान आमच्या अत्यंत जिवलग मित्रांनी दिलंय. साडेसातीचा प्रभाव होत असताना ज्या वेळेला खरोखरच तुमच्या जन्मस्थ चंद्रावरून शनीचं भ्रमण होत असतं, त्यावेळी ते 5 अंश की ज्या अंशावर तुमचा चंद्र आहे तो अंश, त्याच्या मागचे 2 अंश आणि पुढचे 2 अंश, एवढ्या 5 अंश त्याचा प्रभाव हा सर्वात जास्त प्रकर्षाने तुमच्यावर पडलेला असतो किंवा पडत असतो. त्याच्यामुळे इतरचे जे सगळे महिने आहेत, 30 महिन्यातले हे 5 महिने सोडलेत तर 24 महिने ही भीती काढून टाका. मी आमच्या मित्रांना खाली उतरल्यावर मगाशी ते म्हटलं, अरे मी सिंह आहे आणि मलाच घाबरवलं, सिंह राशीला बघायला नको, आता यावर्षी खूप त्रास होतील वगैरे वगैरे. म्हटलं मी नाही घाबरत त्या शनीला. असं सहज गमतीने आमचं बोलणं चाललं होतं. म्हणजे याचा विचार करत असताना मतितार्थ लक्षात घ्या. याचा अर्थ असा आहे की तो शनी तुमच्या आयुष्यावर, तुमच्या कुंडलीवर कसा आणि कधी काम करणार आहे हे नुसतं मी बोलत नाही, याचे अनुभव घेऊन बघा. आता शनी बदलणार आहे. हा शनी बदलल्यानंतर ज्यांना ज्यांना साडेसाती लागणार आहे त्या त्या सगळ्या लोकांनी याचा विचार करून बघा की तुमचा जन्मस्थ चंद्र किती अंशांवर आहे, कोणत्या स्थानात कसा पडलेला आहे, त्याच्यावरून शनीचं भ्रमण कधी होणार आहे आणि ते 5 महिने कोणते आहेत हे शोधून काढलं की तुम्हाला होणाऱ्या शनीचा परिणाम हा त्या 5 महिन्यामध्ये निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि मी सांगितल्यामुळे तुम्ही बाकीचे 24-25 महिने हे शांत राहाल आणि त्या शनीच्या साडेसातीची भीती ही तुमच्यामधून नाहीशी होईल, हे लक्षात घ्या. या अपेक्षित आहे. कुंडली बघताना नावाचा विषय मी घेताना माझ्या डोक्यात अनेक संकल्पना होत्या. खरं तर कुंडली कशी बघावी याविषयी अशी अर्ध्या तासाची नाहीत, पण 1 तासाची किमान 5 व्याख्यानं तरी मला द्यायला लागतील. त्यावेळेला कुंडली कशी पाहायची हे खऱ्या अर्थानं मी तुमच्यासमोर उलगडून सांगू शकतो. कारण याच गोष्टींवर मी शिकवत असताना सुद्धा आमच्या विशारदच्या वर्गांमध्ये मी नुसतं अवकडा चक्राला पोचेपर्यंत या 2 गोष्टींवर माझे 6 ते 7 क्लास होतात. आणि माझा क्लास हा कधीच 1 तासाचा नाही टाकणार नाही हो. मी अडीच अडीच तास शिकवतो एकदा सुरू झालं की. मग सुप्रिया मॅडम समोर असतात, त्याच सांगतात, सर थांबा आता 2.5 तास झाले. हा, कारण आपण पाट्या टाकायला नाही क्लास घेत आहोत, आपण ज्ञान द्यायला इथं आलोय. मग ते चांगल्यात चांगलं ज्ञान कसं देता येईल याचा विचार आजच्या काळात करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही फी किती घेता, काय करता, या सगळ्याच्या बाहेर तुम्ही काय शिकवता आणि कसं शिकवता याला फार महत्व आहे. आमच्याकडे एकदा विद्यार्थी आला की म्हणतो, सर आता आयुष्यात तुमच्या इथनं PhD केल्याशिवाय बाहेरच पडायचं नाही. हे अनुभव आहे. याचं कारण पैशासाठी आम्ही कुठच्या गोष्टी करत नाही. जे काही आपण दुसऱ्याला देणार आहोत ते निस्वार्थी बुद्धीनं तुम्ही ज्या क्षणाला द्यायला सुरुवात कराल त्यावेळेला तुमच्या मागे असणारे तुमच्या डोक्यावरचा हात अधिक चांगला आणि घट्ट करायला लागतात. ही गोष्ट कधीही विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून ज्ञान ज्या वेळा आपण घ्यायचं आहे आणि त्या घेतलेल्या ज्ञानामधून समोरच्या जातकाच्या प्रश्नांसाठी त्याची कुंडली पाहायची आहे, त्यावेळेला अशा पद्धतीनं ज्यावेळेला समोर उभे राहाल, या सगळ्या ग्रहांचा ABHYAS व्यवस्थितपणे कराल, त्यावेळेला तुम्हाला काहीही कमी पडणार नाही याची तुम्हाला मी गॅरंटी देईन. अनेक लोक याच्यामध्ये इतके फाटे फोडतात, इतके फाटे फोडतात, खरंच फोडू नका. कुठचंही ज्योतिषाचा प्रकार, हा लहान तो मोठा, हा चांगला तो कमी, असं नाहीये हो. कृष्णमूर्तीला पण तेच आहे, हा पारंपरिक वैदिकला पण तेच आहे. हात बघितला तरी तेच येतं, तेच ग्रह हातात येऊन बसतात, तेच टॅरो कार्डमध्ये पण येतं. उत्तर बदलत नाहीत ना. आपण जे जे काही कुठचीही पद्धत असू द्या त्याच्यामध्ये उत्तर बदलणार नाही. गरज आहे तुमच्या उत्तम अभ्यासाची, ही गोष्ट लक्षात घ्या. आता जो टॅरो कार्ड करतो तो काही कुंडली शिकलेला नाही असं नाहीये, कारण पाया काय आहे? वैदिक ज्योतिष हा पाया आहे. आणि या वैदिक ज्योतिषामधून मग पुढं आलेल्या या सगळ्या ज्योतिषीय पद्धती आहेत. त्याच्यामुळे वैदिक ज्योतिषाला जो इथं मान आहे एक प्रकारचा, हाच सगळ्यात मोठा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे वैदिक ज्योतिषाचा ABHYAS करत असताना कुंडली पाहताना काय करू याचा विचार, मला काही लोक लिहून घेताना पण दिसले, मला आनंद आहे अतिशय. खरोखर मी सांगतो, या पद्धतीनं जाऊन पहा, तुम्ही सुधारल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही सुधारण्याची आवश्यकता आहे असं या निमित्तानं मी म्हणेन. आणि कुंडली पाहताना म्हणजे काय, कुंडली पाहणं सोपं आहे, फक्त ABHYAS करणं कठीण आहे, हे लक्षात घ्या. ग्रह कळणं कठीण आहे. ग्रह कारकत्व काय देतो, नक्षत्रांची कारकत्व माणसाच्या जीवनावर कधीपर्यंत राहतात.
हे लक्षात घ्या. मूल जन्माला आल्यानंतर वयाच्या 8व्या वर्षापर्यंत त्याच्या नक्षत्रांचा विचार करा, पण तिथून नक्षत्रांवर विचार करणं थोडं कमी करा, तिथून ग्रहांना सुरुवात करा. आता एक लक्षात घ्या, जे जे आपण म्हणतो की नक्षत्र असं आहे, नक्षत्र तसं आहे, तर प्रत्येक नक्षत्राला 4 स्वामी आहेत ना हो. म्हणजेच नक्षत्र म्हणून जे काही काम करतंय ते काम करणारे सुद्धा पुन्हा 4 ग्रह आहेत एका नक्षत्रामध्ये. याचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. मग अहो इतक्या गोष्टी, मी 65 ग्रुप आहेत माझे ज्योतिषाचे, त्यामुळे मी इतके काय काय प्रकार जे बघतो ना, मला आश्चर्य वाटतं की यांना माझ्यासारखा ABHYAS करायचं का नाही कधी सुचलं, असा मी विचार करतो. की साधी कुंडली आली आहे समोर, साधा सोपा ABHYAS करा कुंडलीचा आणि द्या ना उत्तर. अरे किती त्याच्यासाठी काय काय करताय, किती गणितं मांडताय. या ग्रहांचा खऱ्या अर्थानं योग्य ABHYAS करा, तुम्हाला अशी गणितं मांडायची कधी आयुष्यात वेळ येणार नाही. तुम्ही 2 मिनिटामध्ये खऱ्या अर्थानं कुंडली तपासून समोर बसल्या जातकाचं अतिशय उत्तम पद्धतीनं समाधान करू शकणार आहात. म्हणून कुंडली पाहायची असेल तर अशा पद्धतीनं पुढे जा. मी एकदा फक्त स्टेप रिपीट करतो. पहिली गोष्ट म्हणजे कुंडली पाहताना तुम्हाला कुंडलीचा भाग्य त्रिकोण 1 5 9, त्यानंतर त्रिकस्थान 6 8 12 आणि त्यानंतर केंद्रस्थान 1 4 7 10 यांचा विचार हा योग्य पद्धतीने करता आला पाहिजे. कुंडलीमध्ये ग्रह फंडामेंटल नियम सगळ्यांना माहिती असतील म्हणून बोललो नाही, पण पटकन सांगतो एका सेकंदामध्ये, एका अर्ध्या मिनिटामध्ये कुंडलीचे 5 फंडामेंटल नियम. ग्रह कोणत्या स्थानात आहे, कोणत्या राशीत आहे, कोणाच्या युतीत आहे, कोणाच्या योगात आहे आणि कोणाच्या दृष्टीत आहे, हे 5 फंडामेंटल नियम आहेत. हे काय पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकताच नाही आहे, हे तुम्हाला कळलेलं असलंच पाहिजे. त्याच वेळा तुम्ही 1 5 9 6 8 12 आणि 1 4 7 10चा विचार करायला समर्थ असणार आहात. आणि हे केल्यानंतर दशा आणि गोचरी हे ज्यावेळा तुम्हाला इथे नीट कळायला लागलं असेल, नक्षत्रावरून दशा कळली पाहिजे. ती दशा किती राहिली आहे जन्माच्या वेळेला हे चरणावरनं कळलं पाहिजे. चंद्रकुंडलीमध्ये कुठं आहे त्याच्यावरनं आत्ता तुम्हाला भोग्य दशा किती आहे हे 2 मिनिटामध्ये काढायला आलं पाहिजे. बसलाय गणित करीत. बरं, गंमत अशी आहे, तुमच्या मोबाईलवर दशेचं उत्तर मिळत नाही वर्षांचं, बरोबर आहे. वर्ष किंवा महिन्याचं उत्तर तुमच्या मोबाईलवर नाही मिळत, तुम्हाला ते काढायला लागतं. म्हणजे गणित करणं आलं. नका गणित करत बसू, अत्यंत सोप्या पद्धती आहेत. आम्ही अनेक कार्यशाळा वगैरे अशा घेत असतो. गोचरीची कार्यशाळा आमची एवढी चालली, 75-76 लोक गोचरीच्या कार्यशाळेला होते. ते म्हणले माहितीच नाही अशा कोणी शिकवतं का, किंवा अशा पद्धतीने गोचरी आपण बघू शकतो का, दशा बघू शकतो का.
म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत या करण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आयतं हवंय आपल्याला सगळ्यांना आता, पण आयतं कधीही काही मिळत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ABHYAS करावा लागतो. एवढीच गोष्ट लक्षात घ्या. एवढंच बोलतो, कारण जास्त बोलायला लागलं की म्हणाला फारच बोलतो. आज या ठिकाणी मला बोलावलं, संस्थेचा फार मोठा गौरव या ठिकाणी आमचा केला. त्याचबरोबर मला या ठिकाणी या सत्रामध्ये समाविष्ट करून घेतलं, एक विषय तुमच्यासमोर ठेवण्याची संधी दिली, त्यासाठी मी आयोजकांना धन्यवाद देतो. विशेषतः आमचे आदरणीय वेदमूर्ती पूर्णपात्रे गुरुजी, ज्योतिष महागुरु, हा उपासना ठीक आहे ना, ज्योतिषाला उपासना आलीच, ज्योतिष उपासना महागुरु प्रियाताई मालवणकर, तुम्हाला पण दोघांना मी धन्यवाद देतो. मी आभार कोणाचेही मानत नाही, कारण आभार मानले की आपण मुक्त होतो. नेहमी ऋणात राहावं कोणाच्याही, त्याच्यामुळे तुम्हालाही मी धन्यवाद देतो. तुम्हा सगळ्यांच्या ऋणात राहणं पसंत करेन. तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं. मी तुम्हाला किती रुसलो किती पचलो हे मला नाही माहिती, हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे, पण मला शांतपणे ऐकून घेतलं यासाठी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. माझे सगळे सहयोगी जे आत्ता मंचावर आहेत, कारण पहिला नंबर माझा लागला आणि तो नेहमी तसाच लागला होता आज तागायत. मी दुपारी जेवण झाले की माझा नंबर पहिला असायचा व्याख्यानांचा. का तर अरे बाबा झोपू देऊ नकोस, समोर बसले त्यांना जागा ठेव, ही जबाबदारी माझ्यावर असायची. तर आजच्या आपण सत्रामध्ये पहिलं सत्र होऊन गेलं होतं, जेवणानंतर भाग सोडून द्या, तसं माझा पहिला नंबर लागला. माझे जे सगळे सहयोगी व्याख्याते आहेत त्यांना पण मी त्यांच्या व्याख्यानांसाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद म्हणतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो. गुरुदेव दत्त.